त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेला आहे तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे एवढं मी आपल्याला आप सांगतो तुम्ही मागणी केली पवार का पवारसाहेबांकडे पवारसाहेबांकड माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे करतर... आज कारखान्याचं स्पर्धा वगैरे वाटते का कारण की तुम्ही आता भाषणादरम्यान पूर्ण कारखाना वाचवण्याचं आव्हान केलं आहे साथ गाठले मला कुणावरही टीका करायची नाही कारण काय आहे हे निवडणुकीचा सगळा जमला आहे वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू आ, आता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला माड्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला आणि परत नंतरनी लगेच तुम्ही बारामतीकडे परत नंतरनी पण पवार साहेबांकडे गेला असं काय नाही लोकांची आम्ही मिटिंग बोलवली लोकांची होती तुम्ही जाऊन या त्याप्रमाणे गेलो महायुतीकडून काय नको महायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जातात सुद्धा मी आता सांगितलं ना नायुतीचं काय माहिती आता विषय संपल्याला आहे ना तो, तो, तो तर एक महत्वाचा प्रश्न खरंतर विधानसभेच्या निवडणुका जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे त्या मुद्द्यावर न घेता कुठंतर उसतराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातोय आणि तो उस्ताराचा मुद्दा तर निर्णय ठरणार आहे का निवडणुकीच्या काळामध्ये आहे विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला तुम्हाला वा पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोक सांगतील की हे दादान केलं ती दादान केलं उसाचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही एफ आर पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात एफ आर पीपेक्षा किती द्यायचे जास्त ज्या त्याच्या जा परिस्थितीवर अवलंबून असत ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही पण ज्याची परिस्थिती नाही त्यांनी सह दिलं तर त्याचं अभिनंदन खऱ्या मोहिते पाटील सुद्धा सिंह मोहिते पाटील सुद्धा कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे काय आव्हान बिव्हान काय मनाय आमचा विषय संपलेला आहे आमचा विषय घरचा संपलेला आहे शेतकऱ्यांच्या कर्जावरून ते आरोप करतात हाय कुठं कुठं झालेला आहे त्यांनी काय केल्यापेक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण दादा मतदारसंघात आपला निधी किती संगत हां टोटल निधी किती आला आहे मी पाठवतो मला आत्ता नाही सांगताय म्हणजे सगळा निधी बोगून मी तुम्हाला सांगतो चल ओके थँक्यू